नमस्कार मैत्रिणींनो, सविता's किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आता हे बघा, पोहे बनवण्यासाठी नाश्त्यासाठी आपण मस्त पोहे बनवणार आहोत. असं वाटतं की जसं एखादी ट्रिक्स वापरून जसं मऊसूत पोहे कशा पद्धतीने बनवायचे आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काय होतं, असं वाटतं की पोहे बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे, पण बनवताना व्यवस्थित झाले तरच ते छान लागतात. आता हे बघा, आपण यामध्ये पोहे घेतलेले आहे एक पातेल्यामध्ये. आता याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. हे बघा, यामध्ये खूप म्हणजे जे घाण पाणी आपलं याचं निघतं पोह्यांचं, ते स्वच्छ आपल्याला 1 ते 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे. आपण 2 पाण्याने हे व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. आता 5 मिनटं आपल्याला हे पोहे काय करायचे आहे, व्यवस्थित भिजत ठेवायचे. आता घेताना थोडेसे जाडसर पोहे घ्यायचे, जसे पातळ पोहे नाही घ्यायचे, एकदम पातळ पोहे असतात ना ते नाही घ्यायचे, थोडेसे जाडसर घ्यायचे. आता 5 मिनटं आपण यांना भिजत घालून ठेवलेलं होतं. आता ही ट्रिक्स वापरून आपल्याला काय करायचं आहे, पोह्यांचं पूर्ण पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही सगळे पोहे व्यवस्थित काढून घ्यायचे. असे हे बघा, असे मोकळे करून आपल्याला हे ठेवायचे आहेत. आता सगळे पोहे आपण काढून घेऊया. आता हे बघा, 5 मिनटं झालेले आहे. हे पोहे एकदम सुकलेले आहेत, मऊपणा पण आलेला आहे आणि व्यवस्थित सुकलेले पण आहे. आता आपण तयारी करूपर्यंत अजून ते थोडेसे सुकतील. आता एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊया. आता शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. आता जोपर्यंत आपलं इकडं शेंगदाणे किंवा कांदा जो परतून घेतो तोपर्यंत आपले पोहे जे आहेत ते एकदम व्यवस्थित सुकून आणि त्याला खूप सारा मस्त मऊपणा जो आहे तो येत असतो. त्यामुळे आपला जे पोहे बनवण्याची पद्धत जी आहे ती खूप छान पण आहे आणि सोपी पण आहे. आता यामध्ये आपण कांदा घालून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, तिखट आपल्या आवडीनुसार आपल्याला घालायचं आहे. आता हे बघा, हे व्यवस्थित आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. आता परतून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता घातल्यामुळं पोह्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा मोहरी घालून व्यवस्थित ते फ्राय करून घ्यायचे. आता हे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर हे बघा, सगळं एकत्र व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हे भिजवलेले जे पोहे आहेत हे बघा व्यवस्थित आपले कोरडे झालेले आहे, हाताला पण चिटकत नाही, एकदम व्यवस्थित. आता हे काय करायचे, व्यवस्थित आपल्याला अर्धा चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची, त्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आणि आपल्याला व्यवस्थित हे फ्राय करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये आपल्याला हे पोहे भिजवलेले सगळं पोहे जे आहे ते व्यवस्थित आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे बघा, हे घातल्यानंतर आपल्याला हे पूर्णपणे व्यवस्थित चांगले मिक्स झाले पाहिजे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा, गॅस आपल्याला फुल गॅसवर परतायचे नाही, आपल्याला मध्यम मीडियम साईजचा गॅस ठेवायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळे पोहे जे आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता हळद टाकताना हळद थोडी कमीच घालायची. काय होतं नंतर आपण ज्यावेळेस परततो त्यावेळेस हळदीचा कलर जो आहे तो थोडासा डार्क होत चालतो, त्यामुळे हळद जी आहे ती प्रमाणात व्यवस्थित घातली गेली पाहिजे. तर इतकी सुंदर म्हणजे हे पोहे आपले तयार झालेले आहेत. यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचे चवीनुसार. मीठ घातल्यानंतर ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. आता हे व्यवस्थित परतल्यानंतर जसं की हे सगळं व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडीशी याची वाफ काढून घेऊया. एक 2 मिनटं आपण याची वाफ काढून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपले खूप छान आणि मऊसूत पोहे जे आहे ते तयार झाले आहे. आता तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थोडीशी कोथिंबीर घालून हे परतून घ्यायचे आणि एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. अजून नवीन कुठले व्हिडिओज पाहिजे असेल, कुणाला रेसिपी कुठली पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये कळवू शकता. धन्यवाद.